फक्त 10वी 12वीवर अर्ज करू शकता अशी एक नोकरी तुमच्याजवळ आलेली आहे. तर मित्रांनो, एकलव्य मॉडेल निवासी शाळांमध्ये नोकरीची संधी आहे. 7267 एवढ्या मेगा भरती म्हणजे एवढ्या मोठ्या पदाची भरती होणार आहे आणि यामध्ये फक्त 10वी किंवा 12वी पासवर आपल्याला एखाद्या पदासाठी अर्ज करता येतोय. तर ती सगळी माहिती वाचा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या नोकरी बघायला सबस्क्राईब करून घ्या. तर प्राचार्य, पदव्युत्तर शिक्षक, प्रशिक्षित पदवीधर शिक्षक, महिला स्टाफ नर्स, हॉस्टेल वार्डन अशा बऱ्याचशा पदांसाठी एकूण 7267 जागांची भरती होणार आहे. यामध्ये शैक्षणिक अनुभव आणि त्यासोबतच आपल्याला तुमची डिग्री वगैरे झाली असेल तरच तुम्ही या भरतीचा अर्ज करू शकताय. आणि आपण जे नंतर एक दोन पदं सांगणार आहोत ती पदं फक्त तुम्ही 12वी पास टायपिंग किंवा फक्त ग्रॅज्युएशनवर देखील भरू शकताय. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडेल तर व्हिडिओला लाईक करा. तर पहिलं जे पद आहे प्राचार्य, यासाठी पदव्युत्तर पदवी, B.Ed किंवा M.Ed झालं असलं पाहिजे. 9 ते 12 वर्षांचा अनुभव आवश्यक आहे, म्हणजे हायेस्ट अनुभव ज्यांचा असेल तर त्यांना त्यानंतर थोडं प्राधान्य देण्यात येईल. अशा सगळेही पद आहे, पदसंख्या आहे आणि शैक्षणिक पात्रता आहे. यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जे टायटल बघून तुम्ही आलात ते म्हणजे पद क्रमांक 7 जे त्यामध्ये ज्युनियर सेक्रेशियल असिस्ट आणि लॅब अटेंडंट, त्यासाठी 12वी पास, इंग्रजी टायपिंग 35 शब्द प्रति मिनिट किंवा हिंदी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिट पाहिजे. पद क्रमांक 8 जे आहे ना लॅब अटेंडंट, यासाठी 10वी pass plus laboratory technique diploma प्रमाणपत्र किंवा 12वी सायन्स झाला असेल तरी तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता. सदरची माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि हा आपण ही सगळी माहिती आपल्या इंस्टाग्रामच्या रील्स थ्रू सुद्धा देतोय. जर तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायचं असेल तर साईडला मी तुम्हाला आयकॉन दाखवतो, ह्या पेजवर गुगलला सर्च करा आणि तुम्ही आपल्या नोकरी बघाचा इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करून घ्या. तर इथं वयाची अट दिली, नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे. यासाठी घेतली जाणारी fee SC ST, person with disability आणि महिला यांना 500 रुपये आहे. तर पद क्रमांक 1 साठी जनरल OBC वाल्यांना 2500 रुपये, तर पद क्रमांक 2 3 साठी 2000 रुपये आणि पद क्रमांक 4 ते 8 साठी अनुक्रमे 1000 रुपये अशी फी असणार. यामध्ये इथं पगाराचे जे स्केल आहे ते दिलेत. प्रिन्सिपल डेस्क जी आहे, पहिलं पद जे आहे प्रिन्सिपल लेवलचं, लेवल 12चा पगार असणार आहे 78,800 ते 2,09,200 रुपये इतका पगार असणार आहे. तर फक्त 10वी 12वी पासवर देखील तुम्ही 18,000 ते 56,900 रुपये इतका पगार कमवू शकता. मित्रांनो, महत्त्वाच्या तारखांमध्ये अर्ज 21 सप्टेंबरला चालू झालेत. तुम्ही हा आपला व्हिडिओ बघताय 24 तारखेला, तर 3 दिवसापूर्वी अर्ज सुरू झालेत आणि 23 ऑक्टोबर अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. परीक्षा तुम्हाला नंतर कळवण्यात येतील. तसंच या भरतीसाठीची तुम्हाला अधिक माहिती पाहिजे आहे, आता तुम्हाला व्हिडिओमधून संपूर्ण माहिती क्लिअर झाली नाही, संपूर्ण माहिती बघायची तर डायरेक्ट तुम्हाला जाहिरात पाहावर जाऊन इथं क्लिक करायचं आहे आणि तुम्ही भरतीच्या संपूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये जी काय माहिती तुमच्याकडून राहिलेली आहे किंवा माझ्याकडून द्यायची तुम्हाला राहिलेली आहे तर ही सगळी माहिती तुम्हाला इथं मिळून जाईल.
तर मित्रांनो, व्हिडिओ बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसंच तुम्ही सगळी माहिती वाचला आणि फक्त तुम्हाला आता अर्ज करायचा आहे, तर इथं अर्ज करावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकताय. इथं अर्ज करावर क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या मेन वेबसाईटवर येताय की त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला इथं अर्ज करायचा आहे. यामध्ये इथं स्टेप्स टू ऑनलाईन रजिस्ट्रेशन दिले किंवा रजिस्टर टू your self दिले, तर न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. इथं फी स्ट्रक्चर दिलं आहे, ॲप्लिकेबल फी दिली, प्रोसेसिंग फी दिली आहे, त्यानंतर कास्ट वाईज दिली आहे, प्रत्येक पदाला अनुसरून अशी वेगवेगळी फी दिली आहे. सगळी माहिती वाचा. सगळ्यात महत्त्वाचं, फोटोग्राफ जो आहे तो तुम्हाला 10 ते 200 KBच्या मध्ये द्यायचा आहे. त्यानंतर 6 महिन्याच्या आतला फोटोग्राफ पाहिजे. सगळी माहिती इथं दिली आहे, माहिती वाचा आणि इथं I have downloaded वगैरे क्लिक करा. त्यानंतर क्लिक टू प्रोसीडवर जायचं आहे आणि आपल्याला इथं कॅन्डिडेट नेम, वडिलांचं नाव, आईचं नाव, जन्मतारीख, जेंडर, आयडेंटिटी टाईप तुम्ही काय जोडणार आहे. तुमच्याजवळ आधार कार्ड असेल तर Aadhaar card, PAN card, passport, voter ID, ration card, bank passbook काही जोडू शकताय. त्यानंतर confirm details, present address, electronic म्हणजेच तुमचा ईमेल ID, mobile number वगैरे, त्याच्या आलेले OTPs, त्यानंतर तुमचा प्रेझेंट ॲड्रेस, पासवर्ड सेट करायचा आहे, सबमिट करायचा आणि हा फॉर्म भरायचा आहे. आणि आपल्याला जर अधिकृत वेबसाईट बघायची असेल आपल्याला EMRCची, तर इथं अधिकृत वेबसाईटसाठी पहावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही अधिकृत वेबसाईट बघू शकताय. त्यानंतर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती व्हॉट्सअपला रोजच्या रोज आपल्या या व्हॉट्सअप चॅनलवरती येते. तर तुम्हाला इथं व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे, याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आहे, टेलिग्रामची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्हाला जॉईनवर क्लिक करायचं आहे आणि आपल्या नोकरी बघायचा व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे आणि अशीच नवनवीन माहिती रोजच्या रोज तुमच्या व्हॉट्सअपवरती मिळवायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.